बातमी आहे नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. तुमच्याही कुंडल्या आमच्याकडे आहेत, बाहेर काढायला लावू नका असं म्हणत नितेश राणे यांनी माजी आमदार परशुराम उपरकर यांना इशारा दिलेला आहे. पालकमंत्री रवींद्र चव्हाण तसेच अनिकेत पटवर्धन आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर बेछूट खोट्या आरोप करणाऱ्या उपरकरांना नितेश राणे यांनी इशारा दिलाय. तर माजी आमदार परशुराम उपरकर यांनीही नितेश राणेंना प्रत्युत्तर दिलंय.
रवी चव्हाणजी असतील, अनिकेत पटवर्धन असेल आणि त्यांचे सहकारी ह्यांनी जे जिल्ह्याच्या राजकारणा, जिल्ह्याच्या विकासामध्ये केलेलं योगदान पालकमंत्री म्हणून आणि महाराष्ट्र राज्याचे प्रमुख मंत्री म्हणून हे कोणालाही नाकारता येणार नाही. तुम्हाला अगर त्यांच्या कामाचं कौतुक करायला अगर जमत नसेल तर अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण पण करू नका.
जो हिंदूंचा गब्बर म्हणतो त्या हिंदूंच्या गब्बरला, या हिंदूंचं आराध्य दैवत आहे त्याच्याकडे बघायला वेळ नाही, तो अजून काय बोलणार आहेत? आणि भ्रष्टाचारी कोणाला बोलतात? जिल्ह्यातले ठेकेदार जे काम करणारे ठेकेदारांना किती पर्सेंट घेतात ते पण एकदा उघड करीन. आणि एवढंच नव्हे तर आज जुन्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना नितेश राणे चालतात कसे काय?